पावसानंतरही Chhatrapati shivaji park मैदानातच दसरा मेळावा घेण्याच्या निर्णयावर ठाकरेंची शिवसेना ठाम आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा हा परंपरेनुसार Shivaji park मैदानात होत असतो, पण गेल्या आठवड्यात झालेल्या पावसानं Shivaji park मैदानात खूप चिखल झालाय. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं दसरा मेळाव्यासाठी Shivaji park मैदानात पाण्याचा निचरा आणि गवताची छाटणी अशी तयारी करण्यात येते. पाहूयात आमच्या प्रतिनिधीनं ठाकरेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याच्या तयारीचा घेतलेला आढावा.
दसरा मेळाव्याला अवघे दोन दिवस शिल्लक राहिलेले असतानाच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दसरा मेळाव्याला सध्या Shivaji park सज्ज होताना दिसून येते. आपण सध्या Shivaji पार्कवरती आहोत आणि ठाकरे गटाकडून मंडप बांधण्यासाठी आणि संपूर्ण मैदान सज्ज करण्यासाठी तयारीला सुरुवात करण्यात आलेली आहे. मात्र जर बघितलं तर संपूर्ण मैदानात मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. गेले काही दिवस Mumbai मध्ये मुसळधार पाऊस झालेला होता आणि त्यामुळे आपण पाहू शकतो की संपूर्ण मैदानात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, गवत उगवलेलं आहे, त्यासोबतच संपूर्ण मैदानात चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि या सगळ्या पाण्याचा सभेपूर्वी निचरा केला जाणार आहे. आपण बघतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जे गवत या संपूर्ण मैदानात जमलेलं आहे त्याची छाटणी करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तसेच पाण्याचा निचरा देखील केला जाणार आहे. परवाच्या दसरा मेळाव्यात नेमकं उद्धव ठाकरे काय बोलतात, कशा प्रकारे राज्य सरकारला या पूर परिस्थितीवरून घेतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत कदमसह सचिन गाड, Abp majha, Mumbai.